श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय छोटे, साधा आणि सिंपल असे उपाय घेऊन आले आहे, जे तुमच्या आयुष्यात नेहमीप्रमाणेच मी सांगते तशी भरभराट आणतील, नकारात्मकता घालवतील, तुमच्या आयुष्यातल्या समस्या दूर करतील. सगळ्यात आधी अगदी सोप्या रेमेडी म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये काय घातल्याने काय होते, म्हणजे तुम्ही काय घालत जा म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल, हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि त्यानंतर नाभीचे फायदे. आता हे बऱ्याचदा व्हिडिओ केलेले आहेत, पण काहीतरी नवीन घेऊन येत असते मी प्रत्येक वेळेस, असं नाही की तेच तेच व्हिडिओ आपले रिपीट होत असतात. आंघोळ ही आपल्या हिंदू संस्कृतीतच, आंघोळ ही आपल्या सगळ्यांकडेच नेहमीच केली जाणारी गोष्ट आहे. जसं आपण जेवण रोज करतो तशी आंघोळ हा आपल्या दररोजच्या जीवनातला एक अविभाज्य घटक आहे म्हटलं तरी चालेल. आणि आंघोळ केल्याने बघा तुम्ही, आंघोळीच्या आधी आपल्याला कसं वाटतं आणि आंघोळ केल्यानंतर किंवा पूजा केल्यानंतर आपले मन प्रफुल्लित होते, आपल्या अंगातील आळस निघून जातो आणि आपण दररोजच्या जे काही आपले काम असेल त्या कामाला आपण अर्थातच लागतो. तर अशा या आंघोळीच्या पाण्यात नुसतंच पाणी घेऊन आंघोळ करावी की काही गोष्टी घालाव्यात ज्याचा तुम्हाला फायदा होईल, हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात प्रथम प्रत्येक गुरुवारी चिमूटभर हळद जर पाण्यामध्ये घालाल किंवा दररोज जरी पाण्यामध्ये हळद घालाल तर तुमच्या आयुष्यामध्ये उन्नती प्रगती होऊन तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. गुरुवारी हळद ही पाण्यात घालून तुम्ही बघा, अगदी चिमूट एक डबी करा आणि आंघोळीचे ते जे आपले रॅक असतात त्याच्यावर या डब्या ठेवा. दररोज तुम्ही काही मसालेदाणीतलं वगैरे घालू नका, तर ह्याच्या सेपरेट डब्या ठेवा. आता हळद कोणती वापरावी? आंबे हळद चालेल, देवाची हळद असती ती चालेल, मसाल्यातली हळद असती तीही चालेल, कोणती हळद चालेल. मी बेस्ट तुम्हाला सगळ्यात सांगते की हळकुंड बारीक केलेली हळद ही एकदम ऑर्गॅनिक आणि प्युअर असते आणि त्याचे फायदे सुद्धा आपल्याला अफाट होतात. आता गुरुवारी आपल्याला पाण्यामध्ये हळद घालायची आहे. शुक्रवारी आपला शुक्र स्ट्रॉंग होण्यासाठी किंचितशी साखर किंवा मीठ, खडे मीठ आपल्याला पाण्यात घालायचे आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आपला शुक्रग्रह अत्यंत मजबूत होतो. त्याचप्रमाणे कधी कधी तुम्हाला पाण्यामध्ये मध घालायचा आहे, यामुळे अगदी किंचित अख्खं अंग चिकट होईल असा नाही, तर अगदी किंचित मध घालून सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तापल्यानंतर, तापवताना नाही, मध कधीही गरम करू नये, त्याचं पॉयझन बनतं असं शास्त्र सांगतं, आयुर्वेद सांगतं. म्हणून आंघोळ पूर्ण गरम झालेल्या पाण्यात किंचितसा मध घालून त्याने कधीतरी आंघोळ करा, तुमच्या आयुष्यातल्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल.
त्याचप्रमाणे आता मीठ झाली, हळद झाली, मध झाला, कधीतरी तुम्ही साखरही तुमच्या पाण्यामध्ये आंघोळीच्या घाला, तुमचा चंद्रमा स्ट्रॉंग होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये अनेक मन स्थिर, आता चंद्रमामुळे काय होतं तर आपलं मन स्थिर होण्यास मदत होते, मन शांत होते, एकाग्रचित्त होते आणि आपल्या आयुष्यातल्या अनेक समस्या त्यामुळे आपल्या कमी होतात. आता तुम्हाला जर आयुष्यात प्रगती हवी असेल, अर्थातच पैसा हवा असेल, लाईफस्टाईल आपली चांगली हवी असेल तर तुम्ही तुमच्या पाण्यामध्ये गुलाब अत्तर, शक्यतो गुलाब अत्तरच घालायचं आहे आणि ते अत्यंत ओरिजिनल असावं, त्याचे कुठलेही साईड इफेक्ट आपल्याला होऊ नयेत. ज्यांना गुलाब अत्तर शक्य नाही त्यांनी गुलाब जल थोडंसं पाण्यामध्ये घातलं शुक्रवारी किंवा दररोज किंवा एक एक आठवडा प्रत्येक गोष्टीचा प्रयोग करा, चार चार दिवस प्रत्येक गोष्टीचा प्रयोग करा आणि याचे फायदे म-, काय होतात हे मला आठवणीनं सांगा. तर गुलाब जल किंवा गुलाब अत्तर घालून सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही बघा काय फरक पडतो ते मला सांगा. शुक्रवारी आपण एका पातेल्यामध्ये थोडंसं ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये दोन विलायची म्हणजे वेलदोडे उकळायचे, ते पाणी गाळायचं आणि ते आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचं आणि त्या पाण्यानं आंघोळ करायची. कसं वाटतं ते मला सांगा आणि काय फरक पडतो महिनाभरात तेही मला सांगा. त्याचप्रमाणे कापूर तेल मिळतं बघा. आता ज्यांना कापूर तेल ताई आमची इथं नाही मिळते अशा लोकांनी कापूर भीमसेनी वापरला तरी चालेल. कापूर तुम्ही भीमसेनी किंवा कापूर तेल पाण्यामध्ये घाला आणि आंघोळ करा, या याने सुद्धा तुमच्या आयुष्यात अत्यंत भरभराट होईल. त्याचप्रमाणे कापराचे काम काय आहे तर निगेटिव्हिटी घालवणे, तुमच्या शरीरातील तुमच्या आयुष्यातील निगेटिव्हिटी घालवून तुमच्या आयुष्यात जास्तीत जास्त प्रगती आणण्यास मदत करेल आणि तुमचं आयुष्य सुधारण्यास मदत करेल. तर या गोष्टी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात घालून बघा. अजून खूप काही आपल्याला धर्मशास्त्र सांगते, ते हळूहळू मी सांगेन. आत्ता सगळंच सांगितलं तर तुम्ही म्हणाल नक्की काय करू, नक्की काय घालू. आत्ता पाच सहाच गोष्टी मी सांगते. आता त्याचबरोबर तुम्हाला नाभीला इथे आणि कपाळावर काय लावायचं ते सांगते. नात्यांमध्ये गोडवा नसेल तर नाभीला थोडासा मध लावा, मधाचाच टिळा इथे लावायचा आणि इथे लावायचा, याने सुद्धा तुमच्या नातेसंबंधांमध्ये किती गोडवा येतो ते बघा. मात्र त्याची इच्छा हवी की आपल्या नातेसंबंधात गोडवा यावा, अन्यथा करून काहीच उपयोग नाही. त्याचप्रमाणे नाभीमध्ये हळद लावल्याने देखील गुरु, गुरु स्ट्रॉंग होतो आणि आपल्याला अत्यंत जास्त प्रबळ असं आयुष्य मिळतं आणि, अ, जे म्हणतो ना आपण लाईफस्टाईल आपली सुधारते आणि आपल्याला भौतिक सुखे ज्याला म्हणतो आपण ती भौतिक सुखे आपल्याला मिळतात. केशर आणि हळद आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल घालून हे तुम्ही नाभीला, कपाळाला आणि गळ्याला म्हणजे इथे या कंठावर जर लावलं तर ह्याचे सुद्धा तुम्हाला अगणित फायदे बघायला मिळतील. सोपे प्रयोग आहेत, स्वस्त प्रयोग आहेत, करून बघा, फायदे भरपूर आहेत. या शुक्राच्या जागेवर दररोज गुलाब अत्तर लावून बघा, चोवीस अंक लिहून बघा आणि मला फरक सांगा. दररोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम, जास्तीत जास्त गुलाब परफ्यूम किंवा चाफा परफ्यूम जर वापरलेत, वेगवेगळे इंग्लिश परफ्यूम वापरू नका, तर साधे गुलाब, चंदन अशा प्रकारचे परफ्यूम दररोज वापरा, रोज वापरा आणि इतका तुम्हाला त्यामुळे भौतिक सुखे मिळतील की तुमच्या आयुष्यात कशाचीच कमतरता भासणार नाही. मुख्य म्हणजे पैशाची कमतरता भासेल. जिथे सुगंध, अगदी उदबत्त्या, अगदी अगरबत्त्या, धूप, दीप यामुळे सुद्धा लक्ष्मी प्रसन्न होते. असे अनेक बारीक गोष्टी मी तुम्हाला सांगत असते आणि सांगत जाणार आहे, ते तर विसरूच नका, बघायला व्हिडिओ विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला जर छान असा लोबान धूप पाहिजे असेल आणि पंचगव्याच्या पणती पाहिजे असतील तर आपल्याकडे आहेत. खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. उशिरा रिप्लाय मिळाला तरी माफी असावी, रिप्लाय नक्की मिळेल याची काळजी तुम्ही करू नका. फक्त व्हॉट्सअप करा. रात्रीच्या साडेबारा आणि सकाळी पावणे पाच पासनं कॉल येतात. माझ्या फोनची बॅटरी पूर्ण लो होते आणि मग फोन बंद होतो. कृपया कॉल करू नका. मी स्ट्रिक्टली सांगते की कॉल करू नका, मेसेज करा. मेसेजला उशिरा का होईना रिप्लाय मिळेल. छान असे मोठे श्रीयंत्र आलेले आहे, मेरुयंत्र आलेले आहे, पारद शिवलिंग आहे, वास्तुयंत्र आहे, अनेक पॅराईटच्या फ्रेम आहेत, वेगवेगळ्या वस्तू आपल्याकडे भरपूर आहेत, त्याचे मी व्हिडिओ केलेले आहेत. शॅम्पू कॉम्बो पॅक आहे, माझे स्वतःचे बनवलेले ओवी हर्बल हेअर ऑइल आहे, असे अनेक विविध प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. क्रीम्स आहेत, वांगाची क्रीम म्हणजे पिगमेंटेशन क्रीम आहे, फेसवॉश आहे. तुम्हाला जे काही हवं त्याची चौकशी तुम्ही खाली दिलेल्या नंबरला करा आणि तुम्हाला जी वस्तू हवी ती मिळवा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले स्वस्तात मस्त उपाय करायला विसरू नका. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.